महाराज म्हणून मला ज्यांना खूप आदरानं वागवतात, अशा पद्धतीची ही एवढी मोठी व्याप्ती ही आपल्या दिसायला आपल्याला छोटंसं वाटतंय, पण त्याचं खूप दूरगामी परिणाम आहेत. चेन्नईमधले सुद्धा मुलं आमच्या या ठिकाणी येऊन प्रशिक्षण होऊन गेलेले आहेत. त्या अशा ह्या वर्गाच्या यशस्वीतेसाठी नेहमी आम्हाला सर्व प्रकारची मदत करणारे आणि प्रत्येक वेळेस ज्यांची या रुद्र प्रशिक्षण काळामध्ये आमच्यावर बारकाईने नजर असते, असे शासकीय नोकरीत असूनसुद्धा त्यांनी आम्हाला खूप मदत केली, असे गडगा येथील गणेश स्वामी यांना मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन आपले मनोगत व्यक्त करायचं आहे.
या कार्यक्रमाचे प्रमुख मुखेडकर महाराज, देवणीकर महाराज, हा जो आपला सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे, या सोहळ्याला उपस्थित असलेले या ठिकाणी मान्यवर या ठिकाणी भरपूर असे उपस्थित झालेत. त्यात श्रावण जंगम हे राष्ट्रीय जंगम समाजाचे अध्यक्ष आहेत. त्यांच्यासोबतच चंद्रशेखर स्वामी हे पण त्यांच्यासोबत आलेले आहेत. ते सुद्धा जंगम समाजाचं काम करतात राष्ट्रीय पदावर. पुन्हा आमचे जुने खाकया स्वामी कासराळीकर जंगम समाजाचं काम करत होते पूर्वी. आता माझ्यासोबत काम करत असलेले डॉक्टर वडेपुरकर स्वामी जंगम समाजाचे उपाध्यक्ष आहेत. काटकळंबेकर स्वामी, विजय स्वामी उदगीरकर, या ठिकाणी पटवेकर साहेब, मुखेड ज्या नावानं प्रसिद्ध आहे असं वीरभद्र स्वामी मुखेडकर मठ आणि वीरभद्र स्वामी, माझे भाऊजी श्री सोमनाथ स्वामी डॉक्टर मुखेडकर, आणि या ठिकाणी आदरणीय व्यासपीठ समाजाचे सर्व बांधव आणि माझ्या भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आनंदाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. आपल्या जंगम समाजाचा हा मठामधला कार्यक्रम 13वा 14वा या ठिकाणी साजरा होत आहे. मित्रांनो, ह्यापूर्वी माझा मुलगा सुद्धा या ठिकाणी दुसऱ्या का तिसऱ्या बॅचचा विद्यार्थी होता.
तो आज दिल्लीमध्ये UPSCची तयारी करत असताना सुद्धा लिंगपूजा केल्याशिवाय पाणी सुद्धा तोंडात घेत नाही. ते कशाचं घातक असाल तुम्ही म्हणत असाल तर ते केवळ मुखेडकर महाराजाच्या आशीर्वादानं हा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होतो. मित्रांनो, मुखेड हे महाराष्ट्रात आता लोकांनी वक्त्यांनी सांगल्याप्रमाणे आंध्र प्रदेश, कर्नाटका बऱ्याच ठिकाणची या ठिकाणी विद्यार्थी या ठिकाणी येतात. आता प्रस्ताविक सादर करताना काही लोकांनी त्याच्याबद्दल भरपूर अशी माहिती दिली की या जंगम समाजाला दिशा देण्याचं काम कोण करत असेल. आता श्रावण स्वामी जंगम यांनी बोलत असताना म्हणले की मुखेडच्या मठामध्ये एवढे विद्यार्थी शिकतात, हे खरं तर आदर्श घेण्यासारखं काम आहे. त्यांनी महाराजापाशी बसला त्यावेळेस बोलत होते. एवढी संख्या येते श्रावण स्वामी मुखेडला की एवढे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये कुठल्याच मठामध्ये येत नाहीत. हे आश्चर्य करण्यासारखी गोष्ट या ठिकाणी नमूद करावी लागेल. अतिशय मुखेडकर महाराज ज्यावेळेस मुखेडला आले आणि ह्या आमच्या जंगम समाजाचा किंवा या मठाचा कायापालट केलाय त्यांनी आणि जंगम समाजाच्या मुलांना काय केलं पाहिजे, कारण दीक्षा, शिवदीक्षा, गुरु करणे आणि जे आपल्या समाजाचं जे काम करण्याचं आपल्याला जे माहिती पाहिजे ते माहिती नसल्यामुळे जंगम समाज आपला थोडासा ग्रामीण भागामध्ये कमी पडत होता. पण तो केवळ महाराजामुळे आपण दरवर्षी जे या ठिकाणी जे शास्त्री या ठिकाणी येऊन आपल्याला शिकवतात. बघा, कुठेही लग्न करताना ब्राह्मणाचं माणूस लग्न करताना बघा आणि जंगमाचा माणूस लग्न करताना बघा. जंगमाच्या माणसाला म्हणतात वागवा महाराज, वागवा महाराज म्हणतात. आणि जिथं ब्राह्मण लग्न करतो त्यांनी पहिल्या दिवशी एवढी मोठी लिस्ट दिली असते की त्याला ते सामान उचलणं घेऊन जायला. आपला सुद्धा आता प्रगती होत आहे. आमचे कवट्याचे स्वामी असतील, मुखेडकर स्वामी असतील, ह्या लोकांनी सुद्धा ती पद्धत सुरू केली आणि या दरवर्षीच्या कार्यक्रमामुळे आपले विद्यार्थी सगळे तयार होऊ लागलेत. एवढ्यावर चालणार नाही मित्रांनो. आपण भिक्षा मागून पोट भरणारे जंगम नाही. भावी जीवनामध्ये आपल्याला IAS, UPSC, MPSC, doctor, engineer हे पण आपल्याला शिक्षण घेत घेत आहे आपल्याला मार्ग स्वीकारायचा आहे. केवळ ही शिक्षा घेतली म्हणून आपल्याला भिक्षा मागून आपल्याला आपलं पोट भरायचं नाही, तर भावी जीवनामध्ये जंगम म्हणून हे बसलेले जे आदरणीय व्यासपीठ आहे हे सगळे उद्योगपती, मोठे मोठे पदावर बसलेले व्यक्ती आहेत. डॉक्टर असतील, पोलीस असतील, हे जे आता या ठिकाणी बसलेले आमचे जे चंद्रशेखर स्वामी आहेत त्यांचे मला वाटते बरेचसेच असे व्यापार आहेत मोठे मोठे, 200 एकर त्यांनाकडे जमीन आहे. असे अनेक नेते आपल्या समाजातून तयार झालेत मित्रांनो. ते कशाचं धोतक असेल असं जर तुम्ही म्हणत असाल तर आपण सकाळी आंघोळ, लिंगपूजा आपल्या जंगमात समाजाचं ज्या आहेत ते सगळं आपण पाळलं पाहिजे, तरच आपल्याला भावी जीवनामध्ये त्याची कुठेतरी साथ मिळणार आहे. आणि ते केवळ करण्याचं काम या मठामध्ये विरूपाक्ष महाराज मुखेडकर यांनी 13वा 14वा कार्यक्रम या ठिकाणी आपण या ठिकाणी साजरा करतो. मला अभिमान आहे या गोष्टीचा की माझा मुलगा, माझ्या भावाचा मुलगा नागनाथ स्वामी मुखेडकर या ठिकाणी तुमची पूर्ण सेवा करण्यासाठी सतत 10 वर्षापासून या ठिकाणी तुमचं सेवा करतो. माझं कुटुंब या ठिकाणी महाराजाला आम्ही वाहिलेलं आहे आणि महाराजाच्या पाठीशी आम्ही सतत राहणार आहोत. आणि जंगम समाजासाठी जे कार्य करण्याचं काम स्वामी श्रावण स्वामी या ठिकाणी करणार आहोत आम्ही, ते सर्व आम्ही नांदेड जिल्ह्यामधली जी आमची संघटना आहे, किशोर स्वामी असतील, वडेपुरीकर असतील, काटकणबीकर असतील, आम्ही सुद्धा जंगम समाजाचं भरपूर असं काम या नांदेड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. दरवर्षी वधूवर परिचय मेळावा असेल, अनेक कामं या ठिकाणी आम्ही केलेले आहेत. जुन्या काळामध्ये 1996 सुद्धा आम्ही जगद्गुरूच्या हातानं नांदेडमध्ये कार्यक्रम घेतला होता आणि जंगम समाजाचा वधूवर परिचय मेळावा नाही, त्या ठिकाणी निशुल्क असं लग्न आम्ही त्या ठिकाणी लावून दिलेलं आहे, कार्य या ठिकाणी केलेलं आहे. भावी जीवनामध्ये सुद्धा जे अधिकारी आहेत, जे पदाधिकारी आहेत, हे सुद्धा मी 1 वर्षाच्या आत सेवानिवृत्त होणार आहे. पुन्हा जंगम समाजाचं काम करण्यासाठी मी वडेपुरीकर असतील किंवा स्वामी स्वामी असतील किंवा आप्पाचा जो आशीर्वाद असेल, त्यांचं जर मार्गदर्शन असेल, त्यासोबत मी काम करण्यास तयार आहे. भावी जीवनामध्ये फक्त आपल्या जंगम समाजासाठी काम आपल्याला करायचं आहे. मित्रांनो, आपण जंगम समाजमध्ये लहान असं समजू नका. अनेक मान्यवर UPSC MPSC मध्ये आपले मुलं या ठिकाणी अभ्यास करू लागलेत, मोठ्या मोठ्या पदावर जाऊ लागलेत. मित्रांनो, मी जेव्हा जेव्हा दिल्लीला जातो त्यावेळेस त्या ठिकाणी जंगम समाजाचे 100, 200, 1000 पोरं त्या ठिकाणी मला बघायला मिळतात, त्याचा मला आनंद आहे. पुण्याला जेव्हा जेव्हा मी जातो तिथं सुद्धा जंगम समाजाचे अनेक विद्यार्थी MPSCचा अभ्यास केलेले मला मिळतात. डॉक्टर, इंजिनियर आपल्या सुद्धा प्रगती होते आहे. मित्रांनो, आपण याच गोष्टीमध्ये न राहता आपण याचा सुद्धा तज्ज्ञ होऊन बाकी भावी जीवनामध्ये व्यापारी असतील किंवा जे शिक्षणामध्ये असतील त्यांनी मोठ्या मोठ्या पदावर जावं. या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी दरवर्षी होते. या कार्यक्रमाला सतत आप्पाच्या पाठीशी आम्ही 100% आहोत. आप्पा जेव्हा जेव्हा आम्हाला हाक देतील तेव्हा तेव्हा आमची जंगम समाजाची पूर्ण कार्यकारिणी, मी स्वतः माझं कुटुंब या ठिकाणी तुम्हाला वाहून घेण्याचा मी या ठिकाणी प्रतिज्ञा करतो आणि या ठिकाणी असेच या कार्यक्रमाला भावी जीवनामध्ये शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय shiva.